ही कशान धुंदी आली, ही कशान धुंदी आली, काय समजना काय उमजना, हा चांद नभी ही पुनव उभी, रेशमी धुक्यान न्हाली, ही कशान धुंदी आली.
आ, हा वा, आज मधुचंद्राची रात्र, हनीमूनची रात्र. हा, फायनली तो क्षण माझ्या आयुष्यात आलाय ज्याची मी लहानपणापासून वाट बघतोय ग. ए, ए,
अय्या, तू या क्षणाची लहानपणापासून वाट बघत होतास?
ए मस्करी ग, मस्करी, मस्करी.
मश्कली. पण गौऱ्या, किती हेक्टिक गेला ना रे मागचा अख्खा आठवडा.
हा हा ना यार, ते तुझा तो खडूस बाप गौरव नाही, प्रसाद खांडेकर.
गौरव पीजे कुठचा.
हे पीजे, ए मटकोली ना, मटकोली.
<laughs> ए
टिंग टॉंग.
आत्ता नको,
गौरव बघू दे ना यार कोण.
नको ना, नको ना.
गौरव बघू दे ना कोण, प्लीज. असं काही करतो? अय्या बाबा.
बाबा बाबा काय
हा बोला बाबा.
भंडारी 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 भंडारी.
बाबा बोला, बाबा बोला, बाबा बोला. <laughs> बाबा तुम्ही पण ना.
मजा मजा आली, मजा आली.
काय काय झालं, का फोन केला?
नाही, सकाळ झाली, उठा आता, पहाट झाली, चला देवा उठला, चला दिवाबत्ती करा, दिवाबत्ती करा.
हो बाबा, मी युएस ला आहे की नाही, इथे रात्र आहे आता.
अरे असं होतं लक्षातच राहत नाही काय त्या.
हो हो ना.
बघा थंडी आहे का थंडी है ना?
हो बाबा खूप.
ते एक काम कर, तुझ्या पर्स मध्ये ना निलगिरीची बाटली ठेवली आहे, ते दोन थेंब ना रुमालावर टाक आणि हुंगत बस, नाही तर काय सर्दी होईल, सर्दी, कळलं का?
हा हो बाबा, हो बाबा.
कार्टे फक्त हो बाबा हो बाबा बोलतेस काय कळत नाही. जावई बापूंना फोन दे, फोन दे म्हटलं ना जावई बापूंना.
बाबा आता नको ना. हो बाबा.
झोपलोय म्हणून सांग त्याला, झोपलोय मी,
गौरव बाबा आहेत माझे.
झोपलोय.
मी स्पीकरवर टाक. हा बाबा बोला.
हा हा बाबा बोला बोला बाबा.
का झोपलं म्हणून सांगा का? आमची पोरगी खोटी नाही बोलणार, संस्कार दिलेत तसे. आणि खरंच सांगा जावई बापू, एवढ्या लवकर खरंच झोपणारच का हो?
बाबा तुम्ही पण ना.
नाही ना मग आणि काय Shivali सांगत होती थंडी आहे तिकडे.
हो खूप आहे, खूप आहे.
हा मग तिच्या ना पर्स मध्ये एक निलगिरीची बॉटल ठेवली आहे, तर दोन थेंब रुमालावर टाका आणि तिला वास घ्यायला द्या. काय थंडी वाजली ना की तिला सर्दी होते, मग ते अक्का हनीमून तिचं गळत असलं नाक साफ करत बसावं लागेल तुम्हाला.
बाबा.
तुझा बाबा येडाय काय ग? हनीमूनच्या रात्री बायकोला सर्दी बिर्दी होईल असं बोलून मूड घालवतोय ग सगळा माझा.
ओ जावई बापू,
हा बाबा.
हा
हनीमूनला मूड जाऊ नये म्हणूनच सांगतोय.
तुम्हाला ऐकू आलं?
ऐकू आलं की हात ठेवला तरी बोटांची फट राहते हो. ध्वनी तरंग ती केवढीची फट त्यांना लागते आहे की नाही? आणि मग ऐका
हा हा
हो
थंडी आहे तर तिला ना मफलर मध्ये गुंडाळून ठेवा हो.
हो हो बाबा हो
आणि तुम्ही पण कान टोपी घाला.
हो हो बाबा
हो हो हो.
नाही फक्त हो हो बोलू का, माझा विश्वास नाही, मला व्हिडिओ कॉल लावून दाखवा.
हो.
We we we
अहो बाबा, अहो हनीमूनला विडी.
नाही नाही माझा विश्वास नाही, व्हिडिओ कॉल आत्ताच्या आत्ता
अहो बाबा असं नाही होतो बाबा.
ला ला लावून.
अहो ठीक आहे ठीक आहे, काढ
आत्ताच्या आत्ता लावा म्हणतो ना, लावा लवकर लावा.
हा हा हा.
काढ सगळं काढ. अरे काय अगं तुझा बाप येडाय का ग? अगं अगं हनीमूनच्या रात्री मफलर आणि स्वेटर घालून कोण झोपतं अगं?
हम्म, काळजीने सांगतात रे ते.
काळजी काळजी, अरे काय लवकर चल लवकर, पटपट कर.
हो लाव लाव लाव, व्हिडिओ कॉल लाव. सरक तिथे.
बाबा हे बघा आम्ही की नाही मस्त दिसतोय की नाही?
आ
सगळं घातलंय आम्ही. आता फोन ठेवू?
ते घाई घाई शर्ट उलट घातले तर नीट करा आधी. जावई बाबू साधा सुद्धा समजू नका, निलगिरीचं तेल मी डोळ्यात पण घालतो, समजलात का? हा आता चला करा मज्जा करा मज्जा. हा
हो
काय मज्जा करा, काय मज्जा काय करा.
गौरव काळजीने बोलतात ना, त्यांना असं सरळ सगळं आवडतं, काटेकोरपणा खूप आवडतो त्यांना.
म्हणून बालवयात लग्न लावून दिले मुलीचं.
गौरव
मटकोली बाबू मटकोली ना.
कळले ना, कळले.
रात अकेली है
इश
बुझ गए दिए, आके मेरे पास मानो मेली.
गौरव. मी नाही मी नाही मी नाही. बाबा बोला, बाबा बोला, बाबा बोला, बाबा बोला.
भंडारी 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 मस्त मस्त आपलं मस्त जमता.
काय काय झालं बाबा?
Shivali अगं आज चतुर्थी आहे, चतुर्थी.
हो हो हो
संध्याकाळी सात पस्तीसचा मुहूर्त आहे चंद्रोदयाचा, तर बरोबर सात पस्तीसला चंद्र बघ हो, आणि नंतर उपवास सोड.
हा हा. अ बाबा बाबा पण इथे ना चंद्र उशिरा उजडतो.
हा
तिकडचा कधी पण उजेडतोय, तू भारताचा चंद्र पाळ, कळलं?
बाबा बाबा
आपण आपला चंद्र सोडायचा नाही.
हो
बाबा ठेवा आता फोन ठेवा.
ना ठेवतो ठेवतो तसं काय ना.
झोप आली से बाबा, ठेवा.
आ
ती झोप आली झोप.
जाऊ बापू, खरंच सांगा, झोपणारच का हो? नाही खरंच सांगा, आता खरंच झोप आली का? आम्हाला काय कळत नाही काय?
बाबा कळतंय ना तुम्हाला, मग ठेवा ना आता फोन.
आहा, करा करा मज्जा करा मज्जा.
मग
हो हो बाबा.
हे काय चाललंय असं? काय मज्जा बिज्जा कसं करणार? जाऊ दे, मी झोपतो, जाऊ दे, मी झोपतो.
गौरू गौरू, अरे अरे मी मी सॉरी बोलते ना बाबांकडून, प्लीज.
नाही.
हे बघ, हे बघ, मी ना हा मोबाईल सायलेंट केला, आता नाही वाजणार, नाही वाजणार. गौलू, अरे यार तुझं लहानपणापासूनच स्वप्न होतं ना हे ना. कुछ ना कहो, कुछ भी ना कहो.
समीर वा.
बस बस बाबा.
इन्स्पेक्टर राणे बोलतोय, Rane, you are under arrest.
बाबा आवाज बदलून तरी फोन करायचा हो, किंवा दुसऱ्या नंबरवरून तरी करा निदान.
जावे बाबू, तुम्ही कशाला फोन उचललात? ते माझं आणि Shivaliचं ठरलेली गंमत आहे, असं काय करताय?
अहो गंमत करायला आम्ही आलोय ना इकडे,
अहो तेव्हा मी अहो मी बोललो इन्स्पेक्टर राणे बोलतो, मग ती बोल.
आम्ही आलोय की नाही? ए तू ठेव फोन, ठेव तू फोन.
ग, ग,
तुझा फोन कुठे? कुठे तुझा फोन कुठे? तो पण फोडणार. कुठे तुझा फोन?
तू आता बोललास तो माझाच फोन होता गौरव.
माझा फोन कुठे? तुझ्या नाही लागला तर तो माझ्यावर करेल तो थेरडा.
गौरव हे बघ, हे बघ, हे बघ बाबू, मी मी हा केला स्विच ऑफ. आता नाही येणार माझ्या बाबूला लाट नाही देणार कोणी, नाही देणार ना बाबूला लाट माझ्या. बाबू हनीमूनला आलो ना, हनीमूनला आलोय ना, शांत हो ना.
लहानपणापासून ते स्वप्न होतं ग माझं. अगं किती वाईट दिसतंय ग हे.
गौरव गौरव माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, बघ मी किती सुंदर दिसते ना.
हो
आपण इथे हनीमूनला आलोय ना,
हो.
बघ ना मी किती मादक दिसते.
अगं पण तुझा तो बाप माझा मधला फोन करून डिस्टर्ब करतोय ना ग, कसं करायचं?
आ मी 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 शॉली बोलते माझ्या पिल्लूला, मी शॉली बोलते ना.
तू बोलते शॉली झुंबू चुकू.
I love you.
काय फोनच स्विच ऑफ केला आता, काय खेळ काय मजाच नाही काय यायला.
हे बघ आता कोणच नाहीये इथे,
कंटाळ.
हा ए ए पण नक्की दोन्ही फोन स्विच ऑफ केलेस ना ग तू?
फक्त तू आणि मी. हो बाबू, आता तू नाही का माझा फोन फोडलास आणि मी आता हा फोन तुझ्या समोर बंद केला.
हा
आता ना नो डिस्टर्बन्स, फक्त तू आणि मी.
मी काय नाही करत आहे.
गौरव डोर बेल आहे. अरे
अरे आता कोण, आता कोण आलाय मरायला?
Hello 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 sir, हो मी दत्तू.
ए मित्रा, ए ए बाळा, ए मित्रा, ए ए ए हा मग
I am Dattu.
U S मध्ये पण दत्तू?
हो सर.
झालं सगळं? कशाला आल्यास ते सांगशील?
सॉरी सॉरी वाजव रे.
कॉर्डलेसवर कोणाचा फोन आलाय? हॅलो बाबा.
काय जावई बापू, आ? अरे वा, मोबाईल स्विच ऑफ केला काय हो? आ? आता कळलं ना बायकोचा बाप किती खडूस आहे ते.
बाबा असं काय बोलताय तुम्ही आता?
तर लग्नाच्या दिवशी माहिती आहे ना Shivali ला मेसेज केला आठवतं का? तुझा खडूस बाप कधी एकदा त्याला सोडून इथून युएस ला हनीमूनला जातो असं झालंय, आठवतं का मेसेज केलेला Shivali ला?
बाबा तुम्हाला कसं कळलं हे?
कारण तो मेसेज ना Shivali सोबत तुम्ही चुकून मला पण पाठवला. म्हटलं जाऊ दाखवूया जावई बापू ना बाप किती खरंच किती खडूस आहे ते.
बाबा बाबा सॉरी.
जाऊ द्या, काय नाही, कसं आहे, खडूस हा शब्द मुळात सासऱ्यासाठीच तयार झालाय. मी पण माझ्या सासऱ्याला खडूसच बोलायचो हो. काय माझ्या हनीमूनच्या दिवशी ना माझ्या मित्राने असं खूप छळलेलं मला. म्हटलं युएसला तुमचे कुठले मित्र, म्हटलं आपणच छळूया म्हणून म्हटलं. काय आता नाही करणार डिस्टर्ब, हा आता करा मज्जा, करा मज्जा. हा
हळू हळू गौरव.
अगं बाळा, थोडीशी अडचण होते तुझी, तू इथे येतोस का बाळा? आम्हाला जरा भांडायचं. हा, ब- ब- बस इकडे, जरा भांडून घेतो आम्ही. तुझा बाप किती महाचॅप्टर निघाला ग. काय महाचॅप्टर किती निघाला ग ग तो.
अरे पण ते बोललेत ना आता नाही करणार म्हणाले ना फोन, मग नाही करणार, नाही करणार.
नाही करणार ना देवा. हे घे दत्तू बाळा, हे पैसे ठेव. आता कुठलाही कॉर्डलेस लँडलाईन आला तरी यायचं नाही इथे. हा हा, आणि तोही स्विच ऑफ करून ठेव.
Yes sir. Sir तुमच्यासाठी फोन.
तुझ्या मोबाईलवर पण फोन. हॅलो.
जावई बाबू, कॉर्डलेस पण स्विच ऑफ करणार माहिती होतं. हॉटेलला सगळ्यांचे नंबर घेतले. आता बघा सकाळी पाच वाजता तुम्हाला फोन करून उठवतो की नाही. अरे वा रे वा.
गौरव, गौरव, गौरव.